अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ चेअरमन आदरणीय संदीप हे सुद्धा आबांचा सत्कार करतील या ठिकाणी. दादा हे नामदार साहेबांचा आपल्या गाव तसेच पंचायत समिती.
धनुष्यबाणाला आशीर्वाद दिले. कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. वेळ प्रसंगी स्वतःच्या घरची कामं बाजूला ठेवून त्यांनी महायुतीचा प्रचार केला आणि त्यामुळेच धनुष्यबाणाला प्रचंड प्रमाणात आशीर्वाद आपल्या या तालुक्याच्या जनतेने दिलेले आहेत. आणि म्हणून आपल्या सर्व गावाच्या ग्रामस्थांचा मी आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय भिकन आबा शेळके साहेब, माननीय माऊली सुनील भाऊ देवरे, इकडे नाना आहेत, अण्णा आहे, लकी भाऊ आहे, आमचे सर्व ग्रामस्थ आहेत, आमचे देशमुख साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, आपले सरपंच, उपसरपंच, ग्राम पंचायत. खरं म्हणजे शाळेचे कार्यक्रम आज आपल्याला काही अपेक्षित नव्हते, पण आपल्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय छान स्वागत केलं. त्या सर्व विद्यार्थ्यांचा पण मी आभार मानतो. आपल्या सर्व स्टाफचा मी आभार मानतो. मला वाटतं सर बोलत होते, नाही का नाही? आता आपल्या मालेगाववर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशानुसार ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. प्रामुख्याने बारावी पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत तिथपर्यंत आपली जबाबदारी आहे आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या भारताचा नागरिक घडवणं हेच एक वय असतं की त्या वयामध्ये त्याचे विचार, त्याचे आचार, त्याची वागणूक जे स्वप्न आपल्या सर्व भारतीयांनी पाहिलेलं आहे की आपल्या देशाला महासत्ता बनवायचा आहे, तर तो खरा नागरिक घडवण्याची जबाबदारी आणि हे वय, ती जबाबदारी आता आपल्या मालेगाववर आहे. यापूर्वीच्याही काळामध्ये अनेक महानुभावांनी चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून त्या चांगल्या कामाची परंपरा आपल्याला पुढे न्यायची जबाबदारी आहे. आणि सर, निश्चितपणे माझी सर्व शिक्षक बांधवांना पण विनंती असणार आहे, ज्या काही चांगल्या संकल्पना आपल्या असतील तर त्या तुम्ही एक मित्र नात्याने कधी पण द्या. त्या संकल्पना पुढे नेण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. शेवटी आपलं उद्दिष्ट आहे की गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही त्या विद्यार्थ्याला जसं खाजगी चिखलवळणे तर ऑलरेडी चांगला सपोर्ट केलेलाच आहे, परंतु मी प्रत्येक गावाला पहिले ही विनंती करणार आहे. आणि जेव्हा या दोन दिवसाच्या नंतर महाराष्ट्रव्यापी मी जेव्हा बोलायला जाईल तर पहिले माझं घर दुरुस्त करणं, ऑलरेडी घर चांगलं काम करताय शिक्षण क्षेत्रामध्ये. आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आता काही अनेक चांगल्या संस्था आहेत ते चांगलं काम करतायत. जे चांगलं काम करतायत त्यांना शाबासकी, त्यांचं कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं आणि जे थोडे पाठीमागे असतील तर त्यांना पण पुढे नेण्याच्यासाठी सपोर्ट करणं हे आपलं धोरण पुढच्या काळामध्ये असणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की शाळेला तुम्ही सहकार्य करा. अनेक गोष्टी आपण करू शकतो आणि त्या माध्यमातून आपल्या शाळा चांगल्या करू शकतो. मी सर्व शिक्षक बांधवांना पण सोबत घेणार आहे, विश्वासात घेणार आहे. आणि म्हणून आपले मालेगावची काम करायची पद्धत आहे बोलण्यापेक्षा कृतीतून काम करणं. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये राज्यव्यापी चांगले बदल या क्षेत्रामध्ये झालेले तुम्हाला दिसून येतील.
मला वाटतं जिथपर्यंत मालेगावच्या विकास कामांचा विषय आहे, परत एकदा मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री आपले महायुतीचेच आहेत आणि त्याच्यामुळे मालेगावचा विकासाचा जो गाडा निघालेला आहे, जो रथ निघालेला आहे, तो आणखी जोमाने पुढे जाईल. आपल्याला बिलकुल काळजी करायचं काही कारण नाही. हे पण मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. निवडणुकीच्या काळामध्ये जे शब्दप्रयोग आपण केलेले आहेत, नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पाचा विषय असेल, येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्हा निर्मितीचा विषय असेल, येणाऱ्या काळामध्ये मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, हे जे शब्दप्रयोग आपण केलेले आहेत आणि मग नेहमीप्रमाणे सुख दुःख तर आहेतच, काही गाव पातळीवरची विकास कामं तर आहेतच, हे सर्व विषय पुढे नेण्याचं काम आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. मला वाटतं मी वेळेचं भान ठेवतो.